हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला त्रिकोणमिती sarav Sanch 6.1 प्रश्न क्रमांक 6 मधील गणित पाहायची आहेत. लक्ष द्या इकडं. हे सिद्ध करा आहे. सिद्ध करा म्हणजे बघा, सिद्ध करा म्हणजे तुम्हाला शिकवलं मी, साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर 1. याच्या पण सूत्र तयार करू शकतो. काय तयार करू शकतो? कॉस वर्ग थिटाची जर किंमत काढायची असेल तर 1 मायनस साइन वर्ग थिटा करू शकतो. साइन वर्ग थिटाची जर किंमत काढायची असेल तर 1 मायनस कॉस वर्ग थिटा करू शकतो. एका सूत्रावरून ही दोन सूत्र तयार होत असतात. साइन थिटा बरोबर काय सांगितले? 1 upon cosec theta. C S बरोबर सी नेहमी येतं, लक्षात ठेवा. कॉस थिटा बरोबर काय येणार? 1 अपॉन सॉरी कॉस थिटा बरोबर 1 अपॉन सेक थिटा. हे सूत्र सगळं, ही सूत्र दिलेली आहेत ना, फार महत्वाची आहेत. टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. त्यानंतर कॉट थिटा बरोबर कॉस थिटा छेद टॅन कॉस थिटा छेद साइन थिटा. ह्या सूत्रांचा जर व्हिडिओ याच्या अगोदरचा तुम्ही पाहिला नसेल तर त्यासाठी शॉर्ट फॉर्ममध्ये ही तुम्हाला सूत्र सांगितलेली आहेत. याच्या पलीकडची शक्यतो सूत्र याच्यात वापर नाही. आता बघा, डावी बाजू बरोबर आणि उजवी डावी बाजू जी आहे ती घ्यायची आणि उजवी बाजू सिद्ध करायची. याच्यामध्ये डावी बाजू लिहून घेऊ आपण, डा बा असं लिहायचं. साइन वर्ग बरोबर डा बा बरोबर साइन वर्ग थिटा छेद cos theta plus cos theta. ही डावी बाजू लिहून घेतली की नाही आपण? आता याच्यावरती प्रोसेस बघा. आता याला छेद 1 देऊ, तिरकस गुणाकार करू. इथं साइन वर्ग थिटा प्लस कॉसनी कॉसला गुणल्यानंतर काय येणार? कॉस वर्ग थिटा येईल. छेद कॉस थिटाने 1ला गुणल्यानंतर काय येईल? कॉस थिटा येईल. बघा आता इकडं साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटाची किंमत किती असते? 1. 1 छेद कॉस थिटा. 1 छेद कॉस थिटा म्हणजे काय आलं? Sec theta. म्हणजे आली की नाही डावी डाबा बरोबर उबा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. हे वरचं गणित खाली लिहून घ्यावं लागतं. साइन वर्ग थिटा छेद cos theta plus cos theta बरोबर सेक थिटा. या पद्धतीनं प्रत्येक वेळेला हे तुम्ही लक्षात ठेवा. वरची बाजू खाली लिहून घ्यावी लागते तेव्हा इथं गणित पूर्ण होतं आणि त्याची हे 2 मार्कासाठी गणित आहे.
तेव्हा त्याची फुल्ल मार्क्स तुम्हाला भेटत असतात, मार्क्स 2. आता दुसरं गणित. दुसरं गणित बाळांनो 2च मार्कासाठी आहे. दुसरं गणित काय विचारलंय बघा. कॉस वर्ग थिटा 1 प्लस टॅन वर्ग थिटा 1, हे याची किंमत आपल्याला किती आणायची? 1. पहिल्यांदा डाबा असं लिहून घेऊया. कॉस वर्ग थिटा डाबा बरोबर कॉस वर्ग थिटा 1 प्लस टॅन वर्ग थिटा टॅन वर्ग थिटा, ही डावी बाजू लिहून घेतली. आता त्यानंतर प्रोसेस, यानं याला आतमध्ये गुणून घेऊया. कॉस वर्ग थिटाने एकला गुणलं की काय येईल? कॉस वर्ग थिटाच येईल. प्लस कॉस आणि टॅन या दोन्हींचा काय करू? गुणाकार. कसं येणार मग? कॉस वर्ग थिटा गुणिले टॅन वर्ग थिटा, या दोन्हींचा गुणाकार. हे कॉस वर्ग थिटा आहे असंच ठेवू, प्लस हे कॉस वर्ग थिटा आहे असंच ठेवू. टॅनची किंमत मी आता सांगितली, काय सांगितलं होतं? साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा. कॉस वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा निघून जातील. काय राहील इथं? कॉस वर्ग थिटा प्लस साइन वर्ग थिटा. कॉस वर्ग थिटा प्लस साइन वर्ग थिटाची किंमत किती आहे? 1. आली का नाही इथं? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. डावी बाजू कॉस वर्ग थिटा 1 प्लस टॅन वर्ग थिटा बरोबर 1. इथं उत्तर तुमचं कंप्लीट झालं. या पद्धतीनं गणित सोडवायची आहेत. आता प्रश्न क्रमांक 3, ही अवघड नाहीत बरं का, अतिशय सोपी आहेत, सरावानं जमून जातील. मार्क्स आउट ऑफ पाहिजेत, एक सुद्धा मार्क्स आपल्याला इथं जाता कामा नाही याची काळजी घ्यायची. चिन्हांची, लिहिलेल्या उत्तरांची चेक करण्यासाठी आपल्याला कमीत कमी लास्टला 2 मिनिटं उरली पाहिजे तितक्या अशा पद्धतीनं पेपर सोडवून घ्यायचा आहे. हे किती मार्काचं आहे? 3 मार्काचं आहे. हे किती मार्काचं? 3 मार्काचं. बघा काय करूया आता इथं, ही डाबा घेऊन उजवी बाजू दाखवायची असते किंवा उजवी बाजू घेऊन डावी बाजू. आता आपण हीच बाजू घेऊ, उजवी बाजू घेऊ. उबा, उबा काय आहे? Sec theta minus tan theta घेतली, याच्यावरती प्रोसेस करू. Sec theta minus tan theta, sec theta plus tan theta.
काय घेतलं खाली? प्लस घेतलं. सेक थिटा म्हणजे काय? 1 छेद कॉस थिटा. टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा छेद कॉस थिटा. सेक थिटा म्हणजे काय? 1 छेद कॉस थिटा. टॅन थिटा म्हणजे वरच्याच किमती आपल्याला खाली लिहायच्या आहेत. छेद समान आहेत, वरती 1 प्लस साइन थिटा येईल छेद कॉस थिटा. इथं पण छेद समान आहेत, 1 प्लस साइन थिटा येईल छेद कॉस थिटा येईल, बरोबर. आता हे खाली म्हणजे हे खाल व्यस्तांक ह्याचा 1 प्लस साइन थिटा छेद कॉस थिटा गुणिले वरती येणार कॉस थिटा छेद 1 प्लस साइन थिटा. बघा कॉस थिटाला कॉस थिटा निघून जातील, इथं काय राहिला? 1 प्लस साइन थिटा छेद 1 प्लस, कुठंतरी इथं चुकलो, इथं मायनस, इथं काय पाहिजे होता? मायनस, इथं मायनस, इथं येणार मायनस साइन थिटा. बघा आता इथं 1 मायनस साइन थिटा आणि 1 प्लस साइन थिटा आले का? 1 minus sine theta, 1 plus sine theta, ही रूटमध्ये किंमत पाहिजे आहे वर्गमुळात, म्हणून वर्गमूळ घेऊन म्हणायचं. वर्गमूळ घेऊन, वर्गमूळ घेऊन, वर्गमूळ घेऊन म्हटल्यानंतर काय येईल? वर्गमुळात येईल. वर्गमुळात 1 मायनस साइन थिटा छेद 1 प्लस साइन थिटा आली की नाही किंमत इथं? मग डाबा बरोबर काय येईल? उभा. हे तुम्ही आहे असं गणित खाली उतरून काढा आणि त्याला ब्लॉक करा. त्याच्यासाठी किती मार्क्स असते? किती मार्कासाठी गणित आहे हे? 3 मार्कासाठी गणित आहे, लक्षात ठेवा. काही अवघड नाही, इथं फक्त प्लस करून घ्यायचं आहे. त्याच किमती आहेत, छेद समान आहेत, तेच लिहिले. वरच्यांची एकदा वजाबाकी एकदा बेरीज करावी लागते. कॉसला कॉस जातो, आहे तेच उत्तर येतं. अतिशय सोपं आहे, 3 मार्क सहज भेटून जातील. आता बघा कितवं गणित, चौथं गणित. चौथं गणित काय आहे? Sec theta minus cos theta कंस पूर्ण. त्यानंतर दुसऱ्या कंसात काय दिलंय? Cot theta plus tan theta. सिद्ध काय करायचं आहे? टॅन थिटा गुणिले सेक थिटा हे सिद्ध करायचं आहे. बघा आता इथं काय काय वापरावं लागतंय ते बघा. सेक थिटा बरोबर आता डाबा लिहून घ्यायचंय. डावी बाजू कशी येणार? Sec theta minus cos theta. इथं cot theta plus tan theta. ही डावी बाजू लिहून घेतली. बघा आता सेक थिटा म्हणजेच काय? 1 अपॉन कॉस थिटा. हे मायनस कॉस थिटा तसेच ठेवायचे. कॉट थिटा म्हणजे काय? Cos theta upon sine theta plus tan theta म्हणजे काय? Sine theta upon cos theta. इथं तिरकस गुणाकार करून घेऊया. इथं एक एकच मायनस, इथं काय येणार? Cos square theta divided by एक नाही याला गुणलं कॉस थिटाच राहणार, कंस पूर्ण. बघा इथं तिरकस गुणाकार, साईननं साईनला गुणलं की काय येणार? साईनचा वर्ग थिटा. कॉसनं कॉसला गुणलं की कॉस वर्ग थिटा येईल. छेद या दोन्हींचा गुणाकार, साईन थिटा गुणिले cos theta. 1 minus sine वर्ग थिटा, कॉस वर्ग थिटा म्हणजे साईन वर्ग थिटा आला. साईन वर्ग थिटा छेद कॉस थिटा याची किंमत आता इथं गुणाकारात घेऊ. याची साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा याची किंमत 1 येईल. इथं काय राहील? साईन थिटा गुणिले कॉस थिटा. आता बघा इथल्या एका साईनला इथलं एक साईन काय होईल? निघून जाईल. मग इथं एक साईन राहिलं. मग इथं एक साईन थिटा छेद कॉस थिटा, हे साईन थिटा निघून गेलेलं आहे, गुणिले 1 छेद कॉस थिटा. साईन थिटा छेद कॉस थिटा म्हणजे काय आलं? Tan theta. 1 छेद कॉस थिटा म्हणजे काय आलं? सेक थिटा आलं का? डाबा बरोबर उबा. हे सगळं गणित जसं आहे तसं इथं तुम्ही लिहून टाकायचं आणि पुन्हा काय करायचं, त्याला ब्लॉक करायचा. अशा प्रकारे हे 3 मार्काचं तिसरं कितवं गणित आहे? चौथं. चला आता पाचवं गणित सोडवूया. पाचवं गणित हे 2 मार्कासाठी आहे. पाचवं गणित किती मार्कासाठी आहे? 2 मार्कासाठी आहे. 2 मार्कासाठी पाचवं गणित. Cot theta plus tan theta बरोबर कोसेक थिटा, कोसेक थिटा गुणिले sec theta. Cot theta plus tan theta घ्यायचं आणि सिद्ध काय करायचंय? Cosec theta sec theta. डाबा, डावी बाजू लिहून घेऊ. काय आहे? Cot theta plus tan theta. बघा आता कॉट थिटा म्हणजेच काय? कॉस थिटा छेद sine theta plus tan theta म्हणजेच sine theta upon cos theta. तिरकस गुणाकार करू. साईननं साईनला गुणलं काय येणार? साईन वर्ग थिटा प्लस कॉसनी कॉसला गुणलं काय येणार? कॉस वर्ग थिटा. छेदामध्ये दोन्हींचा गुणाकार, साईन थिटा गुणिले कॉस थिटा. साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा याची किंमत येणार 1. 1 छेद साईन थिटा गुणिले कॉस थिटा. पुन्हा हे वेगवेगळं करू. 1 अपॉन साईन थिटा गुणिले 1 upon cos theta. 1 upon sine theta म्हणजेच काय? कोसेक थिटा आणि गुणिले 1 अपॉन कॉस थिटा म्हणजे काय? Sec theta. झालं. म्हणून डाबा बरोबर उबा आहे. हेच गणित पुन्हा खाली लिहायचं, त्याला ब्लॉक करायचा. हे 2 मार्कासाठी गणित पूर्ण झालं. कितवं गणित? पाचवं. आता सहावं गणित बघा. सहावं गणित हे 2 मार्कासाठी आहे तुम्हाला. सहावं गणित काय दिले? 1 छेद sec theta minus tan theta बरोबर sec theta plus tan theta हे सिद्ध करायचंय. डाबा, डावी बाजू लिहून घेऊ. 1 छेद sec theta minus tan theta. बघा आता काय करायचं आहे नंतर याच्यावरती प्रोसेस. हे खालीवर प्लस करून गुणाकारामध्ये आणू, म्हणजेच 1 गुणिले sec theta plus tan theta. हेच sec theta minus tan theta पुन्हा हेच गुणाकारात लिहिलं पाहिजे, तेव्हा त्याची किंमत 1 येईल, प्लस टॅन थिटा. बघा आता 1 न याला गुणल्यानंतर काहीच फरक पडत नाही, आहे असंच येणार. Sec theta plus tan theta आहे असंच राहील. आता सेकनं सेकला गुणल्यानंतर सेक स्क्वेअर थिटा येईल, plus minus minus tan square theta येईल. Sec square theta minus tan square थिटाची किंमत किती येते? 1. म्हणून sec theta plus tan theta छेद 1. बघा हेच पाहिजे होतं ना आपल्याला, म्हणून काय आलं? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. पुन्हा काय करावं लागणार? दिलेलं गणित खाली लिहून पुन्हा त्याला काय करून घ्यावं लागणार आहे? ब्लॉक करून घ्यावं लागणार आहे. अशा प्रकारचं सहावं गणित हे कंप्लीट झालेलं आहे. आता बघा सातवं गणित.
सातवं गणित काय दिले? साईनचा चौथा घात थिटा मायनस कॉसचा चौथा घात थिटा बरोबर 1 मायनस 2 कॉस स्क्वेअर कॉस वर्ग थिटा हे सिद्ध करायचं. काय करू? डावी बाजू लिहून घेऊ. डा बा साईनचा चौथा घात थिटा मायनस कॉसचा चौथा घात थिटा. तुम्हाला आठवतंय का? एचा वर्ग मायनस बीचा वर्ग बरोबर A minus B A plus B असं लिहिलं जातं. सेम तसं याची रचना करून घेऊ. म्हणजे काय करू इथं? साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा याचा वर्ग याचा वर्ग. बघा काय लिहायचं, एकदा किंमत मायनस एकदा प्लस. पहिल्यांदा प्लस घेऊया. साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा एका कंसात, दुसऱ्या कंसात काय घेऊया? साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा असं लिहू. साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा याची किंमत 1 येते. मग काय राहिलं इथं? साइन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा राहिला. डावी बाजू बरोबर बरोबर बरोबर. बघा आता साइन स्क्वेअर थिटा म्हणजे काय? 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. इथं भरू. साइन वर्ग थिटाच्या ऐवजी काय भरू? हे एक काय प्रश्नच नाही, गेलाच. एक नातमध्ये गुणल्यानंतर साइन वर्ग थिटाची 1 मायनस कॉस वर्ग थिटा अशी किंमत इथं भरली, मायनस कॉस वर्ग थिटा. आता बघा एक काय नाही म्हणजे इथं एक आहे, काय नाही म्हणजे एक आहे. एक आणि एक किती आला? 2. 2 कॉस वर्ग थिटा. सोपा आहे की नाही? 1 मायनस 2 कॉस वर्ग थिटा. म्हणून काय आलं? डाबा बरोबर उभा. अशा प्रकारे 7 गणित कंप्लीट झालेली आहेत. पुढची गणितं पुढच्या भागात घेऊ. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्यानं मला इथं प्रोत्साहन येतं आणि अधिक सोपी गणित कशी करून द्यावी हेच मी विचार करते. बघा, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.